पासून सुरू होणाऱ्या या एक्स्पोमध्ये ज्यांच्या हस्ते या एक्स्पोचं उद्घाटन झालं ते भारतातील प्रतिथयश आणि प्रतिभावंत कलाकार आदरणीय नाना पाटेकरजी, या IBFचे प्रमुख प्रतीक पाटील, IBFचे अध्यक्ष विकास राजमाने, शामराव अण्णा पाटील, चिमनभाऊ डांगे, विजयराव यादव, विजय बापू, माणिकराव पाटील, अतुल पाटील, धनाजी पाटील, कार्तिक पाटील, सुहास पाटील, सुष्मिताताई जाधव, रोजाताई किणीकर, धैर्यशील पाटील, पुष्पलताताई खरात, शंकरराव पाटील, संग्राम जाधव, देवराज देशमुख, उत्सव कुमार, राजवर्धन पाटील, सर्वच IBFचे सन्माननीय सदस्य, पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, IBFचा सर्वच उद्योजकांना एका व्यासपीठावर आणण्याचा अतिशय स्तुत्य प्रयत्न इस्लामपूरमध्ये गेले 5-7 वर्ष प्रतीक पाटलांच्या पुढाकारानं चालू आहे. आपण अनेक वेळेला अनेक प्रदर्शनं बघतो, पण उद्योग करणाऱ्या लोकांचे प्रॉडक्ट्स बघण्याची संधी मला वाटतं फार क्वचित लोकांना एकाच प्रदर्शनात मिळते. इस्लामपुरातील, आष्ट्यातील, सांगली जिल्ह्यातील, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक तरुण उद्योजक आज या ठिकाणी येऊन आपल्या व्यवसायाला अधिक प्रोत्साहन मिळावं, अधिक लोकांपर्यंत हा प्रोत्साहन व्यवसाय आपला पोहोचावा, थोडक्यात मार्केटिंग अधिक प्रभावीपणानं व्हावं आणि ज्यांच्यासाठी आहे त्या जनतेला सहजगत्या ही माहिती उपलब्ध करावी म्हणून ही व्यवस्था या ठिकाणी झाली. मी या ठिकाणी आज विकास राजमाने, IBFचे अध्यक्ष प्रतीक पाटील, IBFची सर्व समिती यांचं मनपूर्वक अभिनंदन करेन की एक चांगला, आमच्या कधी काळात कधी हा आम्हाला आठवला नाही असा इनिशिएटिव्ह तुम्ही सगळ्या तरुणांनी घेतला, ही एक चांगली बाब झाली. आज या सर्वांचं उद्घाटन करण्यासाठी प्रतीक पाटील यांनी मला सांगितलं की तुमची नाना पाटेकरांची किती ओळख आहे? म्हटलं बाबा थोडी बहुत आहे. म्हटलं आपण बोलवलं तर येतील का? आपल्याला काय माहित नाही म्हटलं.
तो म्हटलं पूर्वी एकदा बोलवलं होतं. म्हटलं बोलवलेलं होतं, पण तुम्ही बोलवाल का? आमच्या IBFच्या सगळ्यांचं मत आहे बोलवाल. म्हटलं ठीक आहे, प्रयत्न करू. म्हटलं मी काय त्याला सांगितलंच नाही की येतील वगैरे वगैरे. जरा 2 दिवस प्रतीक पाटील पण गॅसवर होते, सारखे मला विचारायचे झालं का बोलणं, झालं का बोलणं. मग एकदा माझं बोलणं झालं. बोलणं झाल्यावर 5-6 तास मी त्याला सांगितलेलं नाही की हो म्हटले म्हणून, पण त्याचं टेन्शन होतं की नाना पाटेकर काही झालं तरी आले पाहिजेत. पण मी त्यांना फोन केल्यावर त्यांनी सहजगत्या आपलं हे निमंत्रण स्वीकारलं. मी अनेक देशातल्या कलाकारांना भेटण्याची, वारंवार पडद्यावर पाहण्याची, टीव्हीवर पाहण्याची संधी आपल्याला मिळते, पण समाजाची बांधिलकी ठेवणारा भारतात एकमेव कलाकार, नेता, नट, अभिनेता देशामध्ये दुसरा कुठलाही असेल असं मला वाटत नाही. त्यांनी काय केलंय याची माहिती काढायचा प्रयत्न मी केला. त्यांचे प्रयत्न किती मोठे आहेत. त्यांनी नाम फाउंडेशन 2015 पासून सुरू केलं. आतापर्यंत जलसंधारणाची 1034 कामं झाली, त्यातली आपल्या जिल्ह्यात 53 कामं झाली. नद्यांचं पुनर्जीवन 143 नद्यांचं केलं. आपल्या जिल्ह्यातल्या त्या 4 नद्या आहेत दुष्काळी भागातल्या. ओढे नाले खोलीकरण रुंदीकरण 492 ओढ्यांचं केलं, आपल्या जिल्ह्यातले त्यात 37 आहेत. पाझर तलावांचे खोलीकरण, गाळ काढणं, दुरुस्ती 383 तलावाचे केले, आपल्या जिल्ह्यातले 4 तलाव आहेत. 5 गावातील आपल्या जिल्ह्या 51 गावातील CCTV, deep CCT 458 किलोमीटरचे काढण्यात आले. आपल्या जिल्ह्यात 75 किलोमीटरचे काढले. त्यातले एकूण खोदकाम 3,66,40,315 क्युबिक मीटर, म्हणजे 3 कोटी 66 लाख क्युबिक मीटर धरा. आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यात 22,94,000 क्युबिक मीटरचं खोदकाम आपल्या जिल्ह्यात झालेलं आहे. एकूण पाणी साठा त्यांच्या या प्रयत्नामुळं जवळपास 9 TMC पेक्षा जास्त पाणीसाठा झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्यात 16,006 कोटी लिटर पाण्याचा साठा त्यांच्या या प्रयत्नामुळे झालेला आहे. त्याचबरोबर देश राज्यात आणि राज्यातच मला वाटतं लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची संख्या 51,70,000 आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या 1,67,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. ओलिताखाली आलेली जमीन त्यांच्या या प्रयत्नाने 15 लाख एकर आहे, हेक्टर आहे. त्यातली आपल्या जिल्ह्यात 1,06,000 हेक्टर आहे. आपले देशमुख माऊलीचे इंद्रजित देशमुख ते साहेबांच्या बरोबर ट्रस्टी आहेत त्यांच्या ट्रस्टचे. त्यामुळं परवाच ते आणि मी एकत्रित होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं की नानांनी त्यांच्यासाठी किती मोठी मदत, त्यांची काळजी घेण्याचं काम. आता ते रिटायर झाले, सरकारी सेवेत त्यांना जमलं नाही, जे जमायला पाहिजे असतं सरकारी सेवेत ते जमेना म्हटल्यावर कंटाळून त्यांनी सेवा सोडली. आता लोकांच्या प्रबोधनाचं काम करतात, त्यांच्या मागे नाना देखील चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद देऊन हातभार करतात. आपल्या भागात देशात आत्महत्या झाल्या त्यातल्या सुरुवातीला 15,000 आणि नंतर 25,000 तात्काळ परिवाराला मदत पोचवण्याचं काम झालं. 5,000 पेक्षा जास्त परिवार आहेत ज्यांच्या संसाराला नाम संस्थेनं म्हणजे नानांनी मदत केली. कोविडच्या काळामध्ये 12,000 पेक्षा अधिक परिवारांना मदत पोचली. CM आणि PM care फंडाला 50-50 लाख रुपये त्यांच्या संस्थेमार्फत देणगी देण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र कोकणात 50हून अधिक गावांमध्ये पूर परिस्थितीच्या वेळी मदत करण्यात आली. वादळं झाली त्यावेळी रूफिंग शीट मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आले. शहीद जवानांच्या कुटुंबाला आर्मीमधल्या 2.5 लाखाची मदत दिली जाते. आतापर्यंत 41 परिवारांना त्यांनी हातभार लावलेला आहे. शिलाई मशीन 1250 युनिट महिलांना देऊन क्लस्टर निर्माण त्यांनी केलंय. ताडोबातल्या आदिवासींच्यासाठी देखील ते कार्यरत आहेत. म्हणजे शाळा देखील एक त्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसतोड कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी 10,000 स्क्वेअर फूटची शाळा देखील काढलेली आहे. आपण जे नेहमी ऐकतो, शेळी वाटप, सामूहिक विवाह, सायकल वाटप, मेडिकल कॅम्प, स्कॉलरशिप, डाळ मिल देणे, टॉयलेट बांधणे, जनावरांना चारा पुरवणे, जिम लायब्ररी बांधून देणे, वॉटर फिल्टर बसवणे, ड्रीप बसवणे, अन्नछत्र ठेवणे, धान्य महोत्सव भरवणे, एज्युकेशन किट पुरवणे, अशा अनेक गोष्टी ते करतात. त्यामुळं अशी मोठी यादी आहे की ज्यामुळं सामाजिक बांधिलकी काय असते याची एक नवी लेवल, नवी पातळी नानांनी देशातल्या समाजसेवकांना, आपल्यासारखे जे सगळे आहोत ते तर फारच लांब आहोत, सो कॉल्ड देशातले जे NGO म्हणून चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांनाही एक धडा दिलेला आहे की काय केलं पाहिजे आणि काय समाजात गरजेचं आहे. अशा समाजातल्या परिस्थितीचं भान ठेवणारा अभिनेता आज आपल्यामध्ये आलाय. नानांना मी विचारलं सध्या काय चाललंय, कुठला सिनेमा वगैरे, कुठल्या तरी मोठ्या डायरेक्टरचं नाव घेतलं आणि म्हटले मला तो अमका अमका रोल द्यायला आलेला. म्हणलं असे काय शब्द वापरला, असले रोल मी करत नाही म्हटले. म्हणजे रोल करताना देखील कोणता रोल करायचा याचा चॉईस नानांचा असतो. नानांनी म्हटलं, नानांना ती भूमिका मान्य झाली तरच नाना ते रोल करतात. असा अभिनेता पुन्हा होणे नाही आणि एवढं मोठं दातृत्व तर कुठल्याच अभिनेत्याकडं नाही. मोठमोठी लोक आम्ही ऐकलेली आहेत, पण तुम्हाला बोलवण्याचं कारण हे या सगळ्या तरुणांना तुम्ही आपले वाटता आणि म्हणून आज तुमचं या भागातला मी एक आमदार आहे, यांनी आपलं चुकून मला बोलवलेलं आहे. मी त्यांना म्हटलं नाना येत आहेत तर मी खाली बसतो, तर हे म्हणते नाही नाही वर बसा तुम्ही. तेवढा मान त्यांनी मला दिला नाही, तर मालकी पलीकडच्याचीच आहे, माझी काही नाही आहे. त्यामुळे या कार्यक्रमात त्यांनी मला येण्याची बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि नानांचं ऐकण्याला तुम्ही उत्सुक आहात, त्यामुळं भरपूर किती वेळ आहे टेक ऑफ करायला? 20-25 मिनिटं आहेत. आपण मनसोक्त बोलावं अशी विनंती.
धन्यवाद साहेब. अभिनयाबरोबरच आपलं सामाजिक मन जपणार.